आठवण सांगताना दुसऱ्या मित्राचे डोळे पाणावलेले असावेत आणि ह्या आठवणी ऐकत असताना ऐकणाऱ्यांचेही डोळे पाणावले जावेत. म्हणजे हे किती संघर्षानं भरलेलं जीवन आहे हे आपल्याला समजतंय. आणि ज्याच्या आयुष्यामध्ये जेवढा मोठा संघर्ष आहे तो माणूस तेवढा मोठा विजय जो आहे तो खेचून आणू शकतो. फक्त एक गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे की आपण जगाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो काय, परंतु जो माणूस स्वतःला एकदम बॅलन्स्ड ठेवतो, जो स्वतःला कंट्रोल करतो, आधी आपल्याला स्वतःलाच कंट्रोल करता आलं पाहिजे, आपल्या भावनांना कंट्रोल करता आलं पाहिजे. आणि हे जर तुम्हाला कंट्रोल करता जर आलं तर मग जगातली अशी कुठलीही गोष्ट नाही जी तुम्हाला नियंत्रणामध्ये ठेवी. कारण आपलं विश्व आपण आपल्या पुरतं मर्यादित ठेवून जर आपल्या कामावरती आपण फोकस केला, म्हणजे स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवलं, आपली दिशा भटकू दिली नाही, तर परिस्थिती कशी बी असू ती बदलता येते. म्हणून माणसानं कायम स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करावा, जगाला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा कधीच प्रयत्न करू नये. आलं लक्षामध्ये? कारण आपण ज्या वेळेला आपल्या पुरता विचार करताल किंवा मला यश प्राप्त करायचंय, मला काहीतरी बनायचंय, तर त्यावेळेला निश्चितपणानं तुमची दिशा देखील ती योग्य असेल. आणि ज्या वेळेला तुम्ही जगाकडे लक्ष देऊन तुमचं काम करायचा प्रयत्न कराल त्यावेळेला कुठंतरी कंपॅरिझन मध्ये, तुलनेमध्ये मग माणसाच्या मनामध्ये एका प्रकारची ईर्ष्या, द्वेष तयार होतो आणि हा जो आहे तुम्हाला यशापासून जो आहे तो दूर कुठेतरी घेऊन जातो. म्हणून आयुष्य किती जरी आव्हानात्मक असलं तर त्याच्याशी दोन हात करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये परमेश्वरानं दिलेली असते आणि त्याचा तुम्ही यथायोग्य पद्धतीनं जर वापर जर केला तर मला असं वाटतंय या जगामध्ये रोखून धरणार तुम्हाला दुसरं कोणीच नाही, स्वतः तुमच्याशिवाय. ठीक आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी यांचा जो ऐकलेला संघर्ष आहे याच्यातून तुम्हाला काहीतरी प्रेरणा भेटलेली असेल, निश्चितपणानं कुणाला तर असं वाटलं असेल बाबा याने रामजी बनला, दत्ताजी बनला तर मी देखील बनू शकतो. आणि ती प्रेरणा घेऊन जर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही तुमचा निकाल आणला तर हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी सत्कारणी लागला असं मला वाटेल. एवढं बोलतो आणि मी माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो आणि हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर सांगतो.